नमस्कार मी ॲडव्होकेट बद्रीनारायण भुमरे माजी उपाध्यक्ष जिल्हा परिषद तथा उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना पैठण विधानसभा प्रमुख छत्रपती संभाजीनगरमधून उभा असलेले गद्दार सेनेचे उमेदवार संदीपान भुमरे आज लोकसभेसाठी मतमागत फिरत आहेत संभाजीनगर जिल्ह्यामध्ये संदीपान भुमरेनी स्वतःच्या तालुक्यामध्ये स्वतःच्या गावामध्ये फक्त टक्केवारीचे काम केले टक्केवारीचे काम केले आणि जवळपास पन्नास ते साठ टक्के काम फक्त काम न करता बोगस बिल काढली आज येथील साजेगाव रस्त्याचं सा, त्या रस्त्यावरती त्यांनी तीस लाखाचं बिल बोगस काढून घेतलं काम न करता एमआरएस चे सत्तर लाखाचं का, लाखा काम पंच्याहत्तर लाखाचं काम त्या ठिकाणी टाकलेले एका रोडवरच त्याच रोडचं नाव बदललं जामखेड रस्ता केलं आणि त्या रस्त्यावर पन्नास लाख रुपये त्यांनी शासनाचे टाकले डीपीडी सी मधून आणि परत स्वतःच्या आमदार फंडातून सुद्धा त्याच रस्त्यावर तीन लाख रुपये <coughs> टाकले असे एक कोटी अठ्ठावन लाख रुपये त्यांनी आज त्या ठिकाणी खर्च करायचं ठरवलं होतं पण आम्ही आणि आमच्या कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी त्यांचा भ्रष्टाचार उघड करण्याचा प्रयत्न केला असता आमच्या एका कार्यकर्त्याला आज मी त्यांचा मामाचा मुलगा रणजित नरोडे याला त्यावेळेस त्यांच्या भावाने आणि मारहाण केली हे प्रकरण जिल्ह्यामध्ये गाजलं एबीपी माझावर सुद्धा याची बाईट आली होती आणि हे सगळा प्रकार घडला होता म्हणजे अशा प्रकारचा हा या ठिकाणी यांनी विकासाच्या नावाखाली फक्त तालुक्याला काम केलं आणि आज तसंच आम्ही याच्या या ठिकाणी आपेगाव येथील तीर्थक्षेत्र विकासामध्ये ती पंचवीस लाखाचा रस्ता हा काम न करता पैसे उचलून घेतले मला तुम्ही सांगायचा सा, मला आपल्याला हे प्रश्न विचारायचा की ह्या गुत्तेदार हे काम करू शकत नाही हे काम त्यांच्या मुलाचं आहे त्यांचं स्वतःच आहे यांनी हे छोटे काम खोटे काम केले आणि पैसे उचलले त्याच्यामुळे हा कार्यक्रम त्या ठिकाणी चालला आणि ते प्रकार उघड चालला म्हणून त्या मामाचा मुलगा स्वतःचा मामाचा मुलगा असून सुद्धा त्याला मारहाण केली का त्याने हा प्रकार उघड घालण्यासाठी मला मदत केली म्हणून मला या ठिकाणी आपल्याला सांगायचं की अशा हा तालुक्यामध्ये जर हा एवढा भ्रष्टाचार करतो गावामध्ये जर हा एवढा बोगस कामं करतो तर या जिल्ह्यामध्ये काय करणार आहे म्हणून मला या ठिकाणी आपल्याला या सगळं संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सर्व जनतेला विनंती करायची की आपण या खोट्या माणसावर कुठल्याही प्रकारचा विश्वास ठेवू नये ही आपल्याला विनंती करतो जय हिंद जय महाराष्ट्र